कल्याण पश्चिम मतदारसंघातील अठाळी गावात उभारण्यात आलेल्या आगरी कोळी समाजाच्या शिल्पाचे लोकार्पण करण्यासह हो आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून येथील मुख्य रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या कामाचे भूमिपूजनही करण्यात आले अटाडी गावामध्ये राहणाऱ्या ग्रामस्थांनी समाजाचे प्रतीक म्हणून हे शिल्प उभारण्याची मागणी केली होती त्याला आमदार विश्वनाथ भोईर यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लगेचच त्यासाठी पंचवीस लाखांचा निधी मंजूर केला तर सध्याच्या बदलत्या काळात आणि विकासाच्या ओघात आपली शहरे बदलत असून आगरी कोळी समाजाचा ठसा असणारी गावखेडे ही नामशेष होत चालली आहेत अशा परिस्थितीत अटाळी गावामध्ये उभारण्यात आलेले हे शिल्प आपल्या संस्कृती संस्कृतीची आणि परंपरेची साक्ष येणाऱ्या पिढीला देतील असा विश्वास यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केला दरम्यान यावेळी अटाळी गावातील मुख्य रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या कामाचेही आमदार विश्वनाथ भुईर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले अटाळी गावातील हनुमान मंदिर ते नारायण पाटील निवासापर्यंत हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवण्यात येणार आहे अटाळी गावातील हा मुख्य रस्ता असून तो सिमेंट कॉन्क्रीटचा करण्याची मागणी स्थानिक रहिवाशियांनी केली होती त्यावर आमदार विश्वनाथ भुईर यांनी तीन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून त्याद्वारे हा सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचे काम केले जाणार आहे त्यामुळे स्थानिक रहिवाशांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे तसेच स्थानिक नागरिकांनी यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांचे मनापासून आभार मानले आहेत

त्या पद्धतीचं त्याला अनुसरून इथं शिल्प आपण आज बनवलेलं आहे ह्या डेव्हलप होणाऱ्या सर्व परिसरामध्ये कुठेतरी गावाची ओळख राहावी हे अटाली गाव आहे वडवली गावे असे असं हे गाव माहिती पडावी आणि ह्या शिल्पाच्या माध्यमातून त्याचा कायमस्वरूपी त्या गावाचं नाव राहावं ह्या उद्देशाने हे कोळी शिल्प आपण तयार केलेलं आहे जवळजवळ पंचवीस लाख रुपये निधी देऊन हे अटाळी येथील कोळी शिल्प आपण तयार केलेलं आहे त्यानंतर एम एम आर डीच्या माध्यमातून आटाळी गावामधील मारुती मंदिर ते श्री नारायण पाटील यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता आणि दोन्ही बाजूनी बंदिस्त गटारं अशा पद्धतीचा तीन करोड रुपयाचा निधी आपण तिथे आणलेला आहे आणि त्याचंसुद्धा भूमिपूजन आपण आता करत आहोत ह्या दोन्ही कामं ह्या गावाच्या दृष्टीने अति महत्त्वाचे होती लोकांशी निगडीत होती लोकांची मागणी होती त्यामुळे त्या मागणीच्या हिशोबाने आपण तिथे ही दोन्ही कामं केलेले योग्य प्रकारे निधी देऊन योग्य ते काम करण्याचा जो माझा प्रयत्न आहे त्या अनुसरून हे काम झालेलं आहे